नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये स्वानंदीला न सांगता समर करतो तिच्या घरच्यांची सुटका. ते कसं, चला तर बघूया. आनंद समरला सांगतो, अरे तिच्या वडिलांची काय चूक आहे आणि तिच्या लहान बहिणीची? समर म्हणतो, अरे तिच्या वडिलांविषयी आपण तक्रारच नाही केली. तो आता फोन करतो आणि कमिशनर साहेबांना सांगतो, त्या मुलीची आणि त्यांच्या यजमानांची काहीच चूक नव्हती, तर प्लीज त्या दोघांना सोडता येईल का? तो आता बरंच काय बोलतो आणि फोन ठेवतो. आनंद म्हणतो, thank you so much. समर म्हणतो, आता तुला काय झालं thank you म्हणायला? खरं तर समरने त्यांची सुटका केलेली असते, पण अंशुमनने कान भरल्यामुळे तो पुन्हा भडकतो. रोहन आदिराला म्हणते, चल आपण पार्टी करूया. तो म्हणतो, प्लीज आज नाही या, मला प्रमोशन मिळालं, लवकर घरी जायचं आहे. ती म्हणते, अरे यार, असं प्रमोशन मिळाल्यावर कुणी लवकर घरी जातं का? तो म्हणतो, आदिरा, आम्ही मिडल क्लास लोकं, आम्हाला प्रमोशन म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ती म्हणते, प्लीज आता मिडल क्लास चालू करू नकोस ना. तेवढ्यात रोहनचा फोन असतो, तो आता घेणार, तेवढ्यात आदिरा उठते आणि म्हणते, आपण ज्या व्यक्तीला फोन केला आहे तो आता खूप महत्त्वाच्या डिस्कशनमध्ये आहे, तरी आपण थोड्या वेळाने फोन करावा. Thank you. Swanandi म्हणते, आदिरा, मी रोहनची ताई बोलते. आदिरा म्हणते, ताई? सॉरी सॉरी ताई, मी ते ॲक्च्युली रोहनकडे देते. स्वानंदी म्हणते, अगं नाही, it's okay. त्या निमित्ताने आपलं बोलणं झालं दोघींचं. आता आदिराला स्वानंदी खूप आवडते. ती म्हणते, ताई मला भेटायचं आहे तुम्हाला. स्वानंदी म्हणते, अगं भेटूया ना, मी रोहनला सांगते तुला उद्याच घरी आणायला. आदिरा खुश होऊन म्हणते, okay okay, thank you so much. रोहनला phone देत आणि उड्या मारत म्हणते, उद्या मी तुझ्या घरी येणार. रोहन फोन घेऊन म्हणतो, हॅलो ताई. स्वानंदी म्हणते, अरे कधी येतो घरी? तो म्हणतो, ताई मी थोड्या वेळातच येतो, पण तुझ्या आवाजाला काय झालं? स्वानंदी म्हणते, अरे मी थोडी थकली ना त्यामुळे. रोहन म्हणतो, ओके, पण ऐक, तू आराम कर, मी येतो, पण तू काहीही काम करायचं नाही आहे. स्वानंदी म्हणते, ठीक आहे. तेवढ्यात आदिरा पुन्हा फोन ओढते आणि म्हणते, ताई मी रोहनला डिनरला घेऊन चालले, रात्री तो जेवायला नसेल तर चालेल ना? उडी मारत म्हणते, ओके thank you. Swanandi आता चालत असते आणि म्हणते, अशी कशी माणसं असतात, यांना माणसं म्हणायचं की नाही तेच कळत नाही. समर राजवाडे एवढा निर्दयी माणूस असेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. देव बघतोय मिस्टर राजवाडे, देव सगळं बघतोय. समर बाहेर फोनवर बोलत असतो, तेवढ्यात अंशुमन येतो. समर म्हणतो, काय रे, त्या मुलीने जास्त त्रास नाही दिला ना? तो म्हणतो, नाही दादा. तो विचारतो, काय मांजर कुठे दिसत नाही? अंशुमन म्हणतो, आदिरा, एकतर दादा ती माझ्याशी नीट बोलत नाही.
ती ना चॅप्टर आहे, तू तिचे लाड करतोस ना म्हणून ती तुझ्याशी बोलते. समर म्हणतो, ती माझ्याशी पण बोलली नाही, आहे कुठे ती? अंशुमन म्हणतो, काय माहिती, गेली असेल बाहेर. समर म्हणतो, अरे ती बहीण आहे ना, फोन करून विचार. तो म्हणतो, दादा मी विचारलं होतं पण ती काहीच सांगत नाही आणि सारखी फोनवर असते आणि चिडचिड करते आणि घरातल्या स्टाफसारखी बोलते, मग माझी पण सटकते. समर म्हणतो, काय रे तुम्ही काय लहान मुलांसारखं भांडताय? अंशुमन म्हणतो, दादा तू कायम तिची बाजू घेतो आणि तिला काय बोलायची पद्धत नाही आहे आणि फोन बंद करून बसते. आता मला सांग, ही काय वेळ आहे का बाहेर फिरायची? समर म्हणतो, ठीक आहे, ती आली की बोलतो मी तिच्याशी. स्वानंदी मंदिरात बसलेली असते. तेवढ्यात मंदाकिनीचा फोन जातो. ती म्हणते, काय स्वानंदी, तुझं बोलणं झालं का त्या राजवाड्याशी? स्वानंदी म्हणते, कळलं का तुला? ती म्हणते, कळलं का म्हणजे? तू काही नाही सांगितलं तरी कळतं आम्हाला. काय बोलला का तो आगाव माणूस? उचकटला का त्यांनी थोबाड? तो खूप आगाव माणूस आहे. स्वानंदी म्हणते, नाही आई. ती म्हणते, काय गं स्वानंदी, तू जाऊन त्याची गचांडी धरायची ना, तू काय गं अशी? ती बरंच काय बोलू म्हणते, हे सगळं ना तुझ्या वृद्धाश्रमामुळे झालं आहे. तू त्याच्याकडे जाऊन बोलून सगळं निस्तारायचं होतं ना, पण तेही नाही केलं तू. घरी पोलीस आले, आम्हाला तुरुंगात टाकलं. तुझ्या बाबांचं जाऊ दे गं, पण सुष्मिताबद्दल आहे की नाही काही? अगं उद्या ती मोठी मॉडेल बनणार आहे. स्वानंदी, तुझ्या डोक्यामध्ये काही येतं की तुझ्या डोक्यामध्ये फक्त डिग्र्या भरल्यात? बाबा फोन ओढून म्हणतात, तू काय बोलते तुला कळतंय का? ती बरोबर कळतं हो, ही लष्कराच्या भाकरी भाजायला जाती ना. ती आता निघून जाते. स्वानंदी बाबांना म्हणते, I am sorry. ते म्हणतात, अगं आम्ही बाहेर आलो, आमची सुटका झाली आहे. स्वानंदी म्हणते, हो कळलंय मला. आदिरा रोहनसाठी केक मागवते आणि त्याच्यासोबत मस्त डान्स करते. रोहन म्हणतो, Adira thank you so much. तो घड्याळ बघत असतो. ती म्हणते, काय रो असं करतात का? एवढ्या लवकर घरी जायला आपण काय म्हातारे झालो का? तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. तेवढ्यात समरचा फोन येतो. ती म्हणते, हां पिंट्या दादा, हो हो पोचतेच 15 मिनिटात. रोहन म्हणतो, काय वाजली शिट्टी? वाजली का शिट्टी? Thank God ह्या जगामध्ये तुला कुणीतरी कंट्रोल करू शकतो, नाहीतर तू घुबडासारखी रात्रभर फिरली असती. ती म्हणते, काय रे रो? तो म्हणतो, सॉरी सॉरी. बरं जा आता पटकन. ती म्हणते, नाही पहिले तुला घरी सोडते. तो म्हणतो, नको गं, मी जातो माझा माझा. ती म्हणते, नक्की? तो म्हणतो, हो. आता आदिरा त्याला मिठी मारते आणि जाताना म्हणते, हा सगळा केक तू खायचा, बिल्डिंगमधल्या मुलांना नाही वाटायचा. तो असून म्हणतो, ओके ओके. स्वानंदी स्वयंपाक करत असते आणि बाबा मस्त गाणं म्हणतात, पण तिचा अजिबात मूड नसतो. ती म्हणते, बाबा रोहन बघा ना कुठपर्यंत आला. बाबा म्हणतात, तो पण येतोय, पण स्वानंदी अगं असं मूड खराब करून घेऊ नकोस. आणि हे बघ, मला नाही वाटत त्या समर राजवाड्याचं काही चुकलं असेल. तुझ्या आईला मी बरोबर ओळखतो. स्वानंदी म्हणते, हो बाबा, मला पण नाही वाटत. पुढेच बघता असं वाटतं आईचंच चुकलं असावं. बाबा म्हणतात, असावं नाही, तिचंच चुकलंय. हे बघ नंदू, तू तुझ्या मताशी ठाम राहा.
समर दार वाजवतो आणि अधिरा उघडते. तो तिच्या कपाळाला हात लावतो. ती म्हणते, काय करतो? टेम्परेचर चेक करतो? तो म्हणतो, चेक करतो डोकं किती शांत आहे. आणि बाळा, मी तुला फोन करणार ना, किती रात्र झाली, तू घरी नाही म्हटल्यावर काळजी तर लागणारच ना. हे बघ, मी फोन केला, कुणाचा आवाज वाढला, माझा की तुझा? अधिरा म्हणते, सॉरी. तो म्हणतो, माऊ, मला तुझी काळजी वाटते. अधिरा त्याला मिठी मारत म्हणते, सॉरी. तो म्हणतो, बरं आता आत येऊ का? ती स्माईल करून म्हणते, चल. आता दोघंही आत जातात. समर म्हणतो, आता सांग मला, उशीर का झाला, कुठे होतीस? आता ती रडायला लागते. तो म्हणतो, अधिरा बाळा, तू रडतेस का? अधिरा म्हणते, तू लवकर का नाही आला? तो म्हणतो, सॉरी अगं, रस्त्यामध्ये मला खूप मनस्ताप झाला. बरं, तुला त्या मुलाशी लग्न करायचं आहे का? अधिरा अजून रडायला लागते. तो म्हणतो, नाही होणार लग्न, संपला विषय. तरी अधिरा रडत असते. तो म्हणतो, अधिरा काय झालं? अधिरा म्हणते, माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. आता पहिले तर पिंट्या हसतो आणि नंतर एकदम शॉक होतो आणि म्हणतो, काय म्हणालीस? अधिरा म्हणते, मला एका दुसऱ्या मुलाशी लग्न करायचं आहे, रोहन नाव आहे त्याचं. समर म्हणतो, ठीक आहे, आधी मी त्या मुलाला भेटणार, त्यांची फॅमिली बघणार, मला आवडली तर मी तुझं लग्न त्याच्याशी करून देणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.